सिंभोरा रोडवरील नरिमन पॉईंट येथे वारसा संस्थेने कृत्रिम तलावाची निर्मिती केली. या तलावामध्ये मोर्शी शहरासह ग्रामीण भागातील नागरिकांनी जवळपास 5000हून अधिक गणेश मूर्तीचे विसर्जन केले. उद्देश फक्त एक, श्रींची पवित्रता कायम ठेवणे आणि पर्यावरणाला प्रदूषणापासून वाचवणे. याचबरोबर विसर्जनानंतर उरलेले निर्माल्यही व्यवस्थित संकलित करण्यात आले. ट्रॅक्टरच्या साहाय्याने त्याची योग्य ती व्यवस्था करण्यात आली, जेणेकरून दुर्गंधी पसरू नये आणि शहरात प्रदूषण वाढू नये. या उपक्रमात नितीन उमाडे आणि राहुल चौधरी यांनी जेसीबीच्या माध्यमातून विशेष सहकार्य दिलं. उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी वारसा संस्थेचे अध्यक्ष अभिलाष व्यवहारे यांच्यासह नितीन चिखले, वैभव मलवार, कुणाल भिवगडे, भागेश घुलशे, शुभम कोहळे, अमन उंडे, प्रशांत चारे, तन्मय उंडे, निखिल गोरे आणि हर्षल गलपड या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. यंदाचा हा उपक्रम फक्त विसर्जनापुरता मर्यादित नव्हता, तर तो एक संदेश होता. परंपरा टिकवायची, श्रद्धा जपायची आणि पर्यावरणही सांभाळायचं. अध्यक्ष अभिलाष व्यवहारे यांचे म्हणणे स्पष्ट आहे. गणेश मूर्तीची विटंबना होऊ नये यासाठी कृत्रिम तलावाची निर्मिती करण्यात आली आणि यामध्ये 5000हून अधिक गणेश मूर्तींचे विसर्जन यशस्वीरित्या पार पडले.
आसमान में तारे, गणपती बाप्पा हमारे, एक रुपयाचा चिंगम, गणपती बाप्पा सिंगम.
या उपक्रमामुळे गणपती महाराजांची जे प्रतिमा आहे किंवा मूर्ती आहे त्याची विटंबना होत नाही व मूर्तीचं जे विसर्जन आहे ते आपल्या हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे व्यवस्थितरित्या पार पडून आपल्या उत्सवात एक मोर्शी शहराचं एक आपलं चांगलं योगदान या वारसा संस्थेमार्फत मिळत आहे आणि त्याबद्दल वारसा संस्थेचे खूप खूप आभार. आणि निर्माल्य जे आहे ते
निर्माल्याचे पण व्यवस्थापन
व्यवस्थापन करून ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमार्फत आपलं व्यवस्थित गड्डा करून त्यात गाळण्यात येत आहे. त्यामुळं पर्यावरणास जे आणि तोटे आहे किंवा जे नुकसान आहे ते न होता आपल्या हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्याचं आपलं एक मान राखल्यासारखं काम किंवा त्याचं एक शोभा वाढवण्याचं काम वारसा संस्था करत आहे. त्याबद्दल वारसा संस्थेचे व सर्व टीमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
निर्माल्यामध्ये विविध प्रकारचे फुलं असतात जे आपण गणपतींना चढवतो. नंतर त्यातल्या निर्माल्यामधून पन्नी वगैरे किंवा जे पर्यावरणास घातक आहे अशा वस्तू बाजूला काढून पूर्ण जे फुलं आहे, नारळाच्या कवट्या किंवा बाकीच्या गोष्टी असतील ज्या जमिनीत हे होऊ शकतात, त्याचं खत होऊ शकते, असं हे जमिनीत पुरवण्याचं काम वारसा संस्थेद्वारा सहावं वर्ष त्यांचं झालेलं आहे आणि अशा पर्यावरणपूरक म्हणजे अभियानास ते पुढेही करत राहतील यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचे धन्यवाद मानतो.
अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं मोर्शी शहरामध्ये गेल्या 6 वर्षापासून वारसा संस्था ही प्रामुख्यानं गणपती विसर्जन चांगल्या पद्धतीनं व्हावं याच्याकरता नरिमन पॉईंट मोर्शी येथे एक शेततलावाची निर्मिती करण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणपतीचे पुष्प, पत्र, बेलपत्र, पुष्पहार याच्याकरता मोर्शी ग्रामीण मोर्शी शहरातर्फे प्रशासनातर्फे कुठली मदत नसते, परंतु वारसा संस्थेअंतर्गत या निर्माल्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीनं संपूर्ण हार गणपतीचे जे विसर्जित झालेले गणपतीचे पुष्पहार आहे, निर्माल्य आहे, ते एका ट्रॅक्टरमध्ये ते व्यवस्थित ठिकाणी त्याचं निर्माल्याची व्यवस्थित त्याचं निर्माल्य आणि त्याच्यापासून खत निर्मिती सुद्धा ते करतात. आता हे कार्य गेल्या 6 वर्षापासून ते करताय, यांना कुठलंही शासकीय मदत नाही आणि म्हणून सामाजिक जाणीव ज्यांच्या ठिकाणी आहे अशा दात्यांनी या वारसा संस्थेला मदत करण्याची गरज आहे. का शेततळ्याचा येणारा खर्च आहे, निर्माल्य करता जे ट्रॅक्टरची व्यवस्था करण्या वितरण व्यवस्था आहे, पेट्रोल आहे, लेबर्स आहे, हा या चार्ज करता अनेक खर्च होतात आणि मंडप, डेकोरेशन, फराळाची व्यवस्था सुद्धा या नरिमन पॉईंटमध्ये वारसा संस्थेमध्ये करण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं की वारसा संस्था गेल्या अनेक वर्षापासून ॲनिमल प्रोटेक्शन, प्राणी संवर्धन आणि प्राण्यांचं संरक्षणाकरता त्यांच्या आरोग्याची व्यवस्था हे गेल्या अनेक वर्षापासून करतायत. अत्यंत चांगलं काम, सेवेचं काम वारसा संस्थेच्या हातून आमचे चिखलेजी आहे, सन्माननीय आमचे मित्र आहे, भाऊ आहे आणि हे सर्व तरुणांची टीम या ठिकाणी अतिशय स्तुत्य उपक्रम या नगर मोर्शी नगरामध्ये राबवते आहे. यांच्या कार्याला योगदान देण्याची गरज आहे आणि म्हणून दात्यांनी पुढे यावं, यांना मदत करण्यासाठी हे एक सामाजिक भान ज्यांना ज्यांना आहे त्यांनी अशा प्रकारच्या कार्याला मदत केली पाहिजे, हीच माझी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद. गणपती बाप्पा मोरया. पुढल्या वर्षी लवकर.